पोलीस यांच्याकडून मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आले. आकाशरावजी जगदाळे यांच्याकडून मला कुस्ती कॉमेंट्रीसाठी
आबा चव्हाण यांच्याकडून शंभर.
लक्ष लागलेले. एकेरी पट्टाला सूर मारलेला आहे Praveen Kumar.
सन्माननीय विठ्ठल तात्या गुरुजी यांच्याकडून देखील दोनशे रुपये बक्षीस आलेले आहे कुस्तीसाठी. धन्यवाद.
मोहन जगदाळे यांच्याकडून चालू
असावा, मातीचा अभिमान असावा. बेठो एका खांद्यावरती पडला, दोन्ही खांदे जर नाही टिकले तरुणाईला व्यसन आणि फॅशन या उंबरठ्यापासून जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती मैदान होणं ही काळाची गरज आहे. हो हो हो
अमरदीप चांदगुडे.
हो दोन्ही पैलवानांना सूचना करतायत. थांबा जरा, हलगीवाले आता शेवटी हा बसा. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. आखीव आणि रेखीव तब्येतीचा उत्तरेच्या बाजूचा, दक्षिणेच्या बाजूचा पैलवान Praveen Kumar आणि व्यासपीठाच्या बाजूला लढणारा तो Prithviraj Patil.
चालू कुस्तीसाठी आबा फौजी यांच्याकडून शंभर रुपये.
हो, म्युझिक बंद करा, म्युझिक.
धन्यवाद.
आणि एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचे काम चालू आहे. आपापले हुकुमी डाव,
चालू कुस्तीसाठी प्रणव प्रदीप जाधव यांच्याकडून शंभर रुपये.
भात्यातले बाण काढा आणि लक्षावरती लक्ष लावा. अर्जुनानं पक्षाचा डोळा पाहिला होता.
चालू कुस्तीसाठी सन्माननीय जयंतरावजी नलावडे गुरुजी यांच्याकडून एक हजार रुपये आलेले आहेत.
चालू कुस्तीसाठी आकाश जगदाळे यांच्याकडून शंभर रुपये.
चालू कुस्तीसाठी
छबन बुवा राजपुरे यांच्याकडून देखील शंभर रुपये आलेले आहेत.
बांगडी बहादर विनय विनायकजी तावरे महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून शंभर रुपये चालू कुस्तीला आलेले ते त्यांच्याकडे.
धन्यवाद. अभिनंदन तांबे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत.
अभिनंदन तांबे वस्ताद यांच्याकडून, तांबे वस्ताद यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला शंभर रुपये आणि विनायक तावरे पोलीस यांच्याकडून मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आले.
धन्यवाद.
आकाशरावजी जगदाळे यांच्याकडून मला कुस्ती कॉमेंट्रीसाठी
आबा चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
हा
चालू कुस्तीसाठी सन्माननीय संजयजी खोमणे यांच्याकडून एक हजार रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
बाळासाहेब धोंडीबा जगदाळे यांच्याकडून चालू कुस्तीसाठी एक हजार रुपयाचा बक्षीस इकडे जमा केलेला आहे.
सन्माननीय बबन गुरुजी यांच्याकडून देखील शंभर रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
लक्ष्मणराव सोमाजी जगदाळे यांच्याकडून सुरू असणाऱ्या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस हा बक्षीस जमा करून घ्या सर तुमच्या.
निरा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सन्माननीय बाळासाहेब जगदाळे यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
आणि मी सांगत होतो, जोडोनिया धन उत्तमची व्यवहारे उदास विचारे वेच करी.
पंच.
जर धनाची जोडणी सत्कार्यासाठी झाली नाही, उत्तम व्यवहारासाठी झाली नाही, तर उदास विचार मनामध्ये येतात.
बाळासाहेब जगदाळे यांच्याकडून निवेदक सन्माननीय सागर चौधरी यांच्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद बाळासाहेबजी जगदाळे, माझ्या वाणीचं कौतुक आपण केलेले, आपला मी आभारी आहे, धन्यवाद. आणि कुस्तीवरती पुन्हा लक्ष लागलेले, एकेरी पट्टाला सूर मारलेला आहे Praveen Kumar.
सन्माननीय विठ्ठल तात्या गुरुजी यांच्याकडून देखील दोनशे रुपये बक्षीस आलेले आहे कुस्तीसाठी. धन्यवाद.
मोहन जगदाळे यांच्याकडून चालू कुस्तीसाठी शंभर रुपये. धन्यवाद.
एकेरी पट्टाला सूर मारलेला आहे Praveen Kumar. कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय Prithviraj Patil. काय शांतता पसरली हो. गौतमी पाटील आली असते तर काय झालं असतो? एवढी शांतता नसते. अहो ही नशा आहे, बरोबर का बसतात? हो. तालमी पुढे, हा तमाशाच्या पुढे, ऑर्केस्ट्राच्या पुढे जीप काढणारी तरुणाई जर बंद करायची असेल आणि उघडी छाती करून जर अशी लढवायची असेल तर निर्व्यसनी पिढी घडवणं काळाची गरज आहे. कदाचित माझं बोलण्याचा थोडासा राग येईल, थोडा कडू आहे, पण ही काळाची गरज आहे. मोबाईल मध्ये व्यस्त असणारे आपले नातू बघा, मोबाईल मध्ये व्यस्त असणारे आपले मित्र बघा कुठे चालले. पहाटे पाच वाजता दंडाचा शड्डू.
सन्माननीय नरसिंहराव जगदाळे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
पूर्वीच्या काळी पहाटे पाच वाजता तरुणाई एकत्र यायची, दंड ठोकले जायचे, जोर बैठकाच्या पैजा लागायच्या. आता पैजा कशाच्या लागतात बघा जरा, चौकशी करा, ऐका जरा पानटपरीवरच्या गप्पा. पैजा कशाच्या लागायच्या पूर्वी? जोर बैठकाच्या. तर ही काळाची गरज आहे. थोडं कडवट आहे पण सत्य बोलतोय. चालू वर्षी जवळपास त्र्याण्णव मैदानावरती मी कुस्ती निवेदन करतोय. माझ्या निवेदनामधून अमरदीप दादांनी सांगितलेली कुस्तीची व्यथा, मनोरंजनात्मक कुस्ती, माकडाचे चाळे करणारी देवा थापाची कुस्ती याचा प्रचार प्रसार करण्याचं काम आमच्यासारख्या निवेदकांकडून केलं जातं. कुस्तीची कॉमेंट्री आणि इतर खेळाची कॉमेंट्री याच्यामध्ये फरक आहे. चालू असणारी सद्यस्थितीचं वर्णन करावं लागतं, ते लोकांना पटवावं लागतं. अनेक कुस्तीमध्ये झालेले आमूलाग्र बदल बॅकथ्रो करण्याचा प्रयत्न केला जातोय. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, सेना दलाचा सुभेदार, सतरा वेळचा इंटरनॅशनल पैलवान. अहो काय कमावलं?
केवढा अभिमान वाटत असेल त्याच्या आई आणि वडिलांना. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक म्हटले, अशी सात्विक पिढी घडवायची असेल तर संस्कारी आणि मातीशी नाळ जोडणारी पोरं तयार करा. आणि यात्रा कमिटीच्या आणि व्यासपीठाच्या आग्रह खातर पुन्हा एकदा त्या देवाचं नाव स्मरण करूया. फक्त एकदा करा, दोन्ही हात वरती करा. शेवटची कुस्ती आहे, पुन्हा पुढच्या वर्षी आपण सगळे भेटणार आहोत. देवाचं नाव घ्या, मोठ्या मनाने घ्या. बोल बजरंग बली की बोल, बजरंग बली की, भारत माता की. वा, देशाचा अभिमान असावा, मातीचा अभिमान असावा. बैठो, एका खांद्यावरती पडला, दोन्ही खांदे जर नाही टिकले तर काय होतं? वासुदेव मामा, तुम्ही होता कुस्तीला, बरोबर का? अधिवेशनाला हो. सागर सर सुद्धा कुस्तीमध्ये अत्यंत जाणकार व्यक्तिमत्व, ज्यांना शासनाकडून आदर्श पुरस्कार देण्यात आला. एक सुशिक्षित पिढी घडवण्याच्या कामाबरोबर कुस्तीचा वसा वारसा, अनेक सूत्रसंचालनाची जबरदस्त आवड असणारे व्यक्तिमत्व, राजुरीच्या कुस्ती मैदानामध्ये कुस्ती बोलकी करणारे माझे सहकारी. वा! आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान Prithviraj Patil निकाली कुस्ती घेऊन विजयी झालेला आहे.